नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ज्यांना ज्यांना उद्यापासून एकवीस चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे ते कसं करावं, नियम काय आहेत, उपवास करण्याची पद्धत, काय खावं काय खाऊ नये, अगदी संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि तुमची जी कोणती इच्छा असेल त्यासाठी तुम्ही हे एकवीस चतुर्थीचं व्रत करू शकता. मला जसं कळतं तसं अगदी लहानपणापासून माझी आई हे व्रत करते. माझ्या आईने एक वेळा जेवण करून हे व्रत केलेलं आहे, मोदकाची चतुर्थी व्रत केलेलं आहे, खडीसाखरेची चतुर्थी व्रत केलेलं आहे, त्यानंतर गुळाचे मोदक बनवून त्याचं चतुर्थी व्रत केलेलं आहे, त्याचे उद्यापन सुद्धा झालेले आहेत. आणि सध्याला माझ्या आईचं एक वेळा नॉर्मल जे जेवण करून चतुर्थी व्रत असतं ते सुरू हो, सुरू आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अशी एखादी गोष्ट आहे की त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप उपाय केले, ज्योतिषशास्त्रीय सगळे म्हणजे तोडगे करून बघितले, सगळं करून बघितलं, पण काहीच रिझल्ट मिळाला नाही, तर हे एकवीस चतुर्थीचं व्रत तुम्ही उद्यापासून नक्की करा. तुमची जी कोणती इच्छा असेल ती एकवीस चतुर्थीच्या आत शंभर टक्के पूर्ण होईल. आणि प्रत्येक आठवड्याला किंवा सारखं सारखं हे व्रत करण्याची गरज नाही, महिन्यातून एकच वेळा फक्त संकष्टी चतुर्थीला हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. महिन्याला तशा दोन चतुर्थी येतात, एक असते विनायकी चतुर्थी आणि दुसरी असते संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीलाच हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं असतं. महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, अगदी प्रत्येक जण आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करू शकता. आणि बऱ्याच जणांचं तर हा हे असतं की ताई स्वतःचं घर होत नाही, स्वतःचं घर होण्यासाठी खूप अडचणी येतात, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि बऱ्याच वेळेला तर अगदी काही चतुर्थी झाल्यानंतर किंवा एकवीस चतुर्थीच्या आत तुमच्या स्वतःच्या घराचे योग जे आहेत ते तयार होतील आणि तुमचं स्वतःचं घर सुद्धा होईल. तर उद्याची जी संकष्टी चतुर्थी आहे तर चंद्र उदयाचा टायमिंग आहे रात्री नऊ वाजून तीन मिनिटाला चंद्र उदय आहे. नऊ वाजून तीन मिनिटं झाल्यानंतर नऊ वाजून दोन मिनिटं सॉरी रात्री चंद्र उदय आहे. चंद्र उदय झाला की तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सकाळी आपण उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. रात्री तुम्हाला चंद्र उदय झाल्यानंतर अभिषेक करायचा नाहीये. रात्री काय करायचं, फक्त हळद कुंकू अर्पण करायचं. त्यासोबत आपल्याला हा जो एकवीस दुर्वांची एक जोडी आणि लाल फुलाचा जो उपाय आहे तो आपल्याला रात्री करायचा आहे, रात्रीची पूजा करताना. आणि सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करता त्यावेळेला तुम्हाला नॉर्मल एखादं लाल फुल मिळालं तर ते तुम्ही असंच अर्पण करू शकता. एकवीस दुर्वांची एक जोडी तुम्ही अर्पण करू शकता. पण हा जो उपाय आहे ना तो रात्रीची पूजा करताना तुम्हाला करायचा आहे. उपवास असेल किंवा उपवास नसेल तरी सुद्धा आपल्या मुलांसाठी आईने हा उपाय केला तरी चालू शकतो, किंवा तुमच्या मुलाला तुम्ही हा उपाय करायला लावला, तो ऐकत वगैरे असेल, करत असेल तरी सुद्धा चालेल, खूप चांगला आहे. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि तुमचे मुलं शिकत असतील, जर ते पूजापाठ वगैरे या गोष्टींसाठी तुमचं ऐकत असतील तर आवर्जून त्यांना त्यांच्या हाताने हा जो उपाय आहे तो करायला लावा. आता पूजा झाल्यानंतर संध्याकाळी गणपती बाप्पांची त्यांना आपण हा उपाय करायचा. त्यानंतर मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुमच्या बाल्कनीतून, गच्चीवरून किंवा अंगणातून तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपतीची आरती करायची आहे आणि मग तुम्हाला तुमचा चतुर्थीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता तुम्हाला जर उपवास नसेल तर रात्री फक्त काय चंद्र उदयचा जो टायमिंग असेल त्यावेळेला आपण गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चंद्राची पूजा करू शकता किंवा नाही केली तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर एकवीस दुर्वांची एक जुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमचा मुलगा जर हा उपाय करत असेल तर त्याच्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जुडी आणि एक लाल फूल द्यायचं आहे. जास्वंदाचं ते फूल असेल तर अतिशय उत्तम. आता एकवीस दुर्वांची एक जुडी आहे पण जास्वंदाचं फूल नाहीये तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. दोन्ही मिळालं तर अतिशय उत्तम. आता मी स्वतः बघितलेलं आहे बघा की बरेच जण काय करतात की दुर्वा म्हणजे सरळ सरळ ते जी हरळी असते ती अशीच तोडतात मुळासहित, त्याच्या फक्त खालच्या मुळ्या काढतात आणि ते जोडून ह्या दुर्वा आहे असं म्हणतात. बघा इथे तुम्हाला ह्या पिक्चरमध्ये, ह्या फोटोमध्ये दिसत असेल बघा. तर ह्या ज्या दोन दुर्वांची पानं आहेत तर बरेच जण याच्यासहित दुर्वांची जोडी बन-, बनवतात, पण असं नाही. ह्या ज्या दुर्वांच्या बघा काड्या आहेत ना, ते हे वरचे जे तीन पानं आहेत तर तेच आपल्याला ठेवायचे आहेत आणि खालचे हे जे दोन पानं असतील किंवा त्याच्या खाली अजून असतील तर ते काढून टाकायचे. तीन पानांची एक दुर्वा अशा एकवीस दुर्वा आणि याची एक जुडी आपल्याला घ्यायची आहे. ही जुडी घेऊन तुम्ही देवघरासमोर बसल्या, देव देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती सर्व दाखवलेली, गणपतीची पूजा झालेली आहे. आणि ही घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि अकरा वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. सुरुवातीला तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला काय हवं की त्याच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा तो अभ्यास करत नाही, ऐकत नाही वगैरे, तुमच्या मुलांसंबंधित, कारण मुलं शिक्षण घेत असतात आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, तर तुमच्या मुलांचं पूर्ण नाव घ्यायचं आणि त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या कारणासाठी तुम्ही हा उपाय करतायत हे बोलून दाखवायचं. गणपती बाप्पांना त्याला बुद्धी येऊ दे, त्याचा अभ्यासामध्ये मन लागू दे, माझ्या मुलाचा मुलीचा ते चांगला अभ्यास करू दे, हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष व अकरा वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे.
आणि तुम्हाला जर समजा की अकरा वेळा संपूर्ण ग-, अथर्व शीर्ष, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता, किंवा तुम्हाला अकरा वेळा फक्त गणपती स्तोत्र म्हणायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. मराठी गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा तुम्ही संस्कृत मधलं म्हणू शकता. आता मला पर्सनली बघा, मी लहानपणापासून मराठी म्हणते तर मी आजही मराठी गणपती स्तोत्रच म्हणते. तुम्ही जे म्हणत असाल ते तुम्ही म्हणू शकता, काहीही हरकत नाही. हे म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बोलून, भले ही सेवा तुम्ही केली आहे, अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र जरी तुम्ही म्हटलं आहे तरी सुद्धा त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला बोलवायचं आहे. ह्या ज्या दुर्वा आहेत ते लाल फूल आहे त्या मुलाच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि त्याला किमान अकरा वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायला लावायचा आणि आपल्या देवघरातील जे गणपती बाप्पा आहेत त्या त्यांच्या समोर किंवा त्या मूर्तीवर तुम्हाला हे लाल फूल आणि दुर्वांची जुडी जी आहे त्या मुलाच्या हाताने अर्पण करायची आहे. आणि तुमच्या मुलाने जर ही सेवा केली तर तोच तिथे तो अर्पण करून देईल. तर या पद्धतीने ही जी सेवा आहे ती तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थी समजा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता की या तुम्ही चतुर्थीला संकल्प केला आणि पुढचा श्रावण येईपर्यंत बारा चतुर्थी जर तुम्ही हे तुमच्या मुलांच्या हाताने अर्पण केलं तरी सुद्धा खूप चांगलं आहे, कारण महिन्यातून एकच वेळा हा उपाय करायचा आहे आणि साधा सोपा आहे, रात्री करायचा आहे, त्याच्यामुळे मुलं घरी असतात नसतात हे पण काही टेन्शन नाही. आणि कधी समजा एखाद्या चतुर्थीला समजा तुम्हाला पिरियड्स वगैरे आले, तुमच्या मुलांनी सेवा केली तर अतिशय उत्तम, नाही केली तर ती चतुर्थी सोडून द्या, पुढच्या पुढच्या चतुर्थीला करा. कधी सुतक वगैरे आलं ती चतुर्थी सोडून द्या, पुढच्या चतुर्थीला करा. या पद्धतीने हा जो उपाय आहे ना तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर गणपती बाप्पांना तुम्ही चतुर्थी टू चतुर्थी मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता, किंवा तुम्हाला उपवास नसेल तर गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना दाखवला जातो, तर तोही तुम्ही दाखवू शकता. श्री स्वामी समर्थ.